नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी हप्ता चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत की पंजाब डख साहेब यांचा हवामान अंदाज विशेष आणि विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्रासाठी हाचा हवामान अंदाज आहे. आता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन असेल तर प्रेस करा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला अजून जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यामध्ये तुम्ही जाऊन जॉईन करू शकतात. तर आता आपण पहिल्यांदा जो हवामान अंदाज आहे तो म्हणजे विदर्भासाठी बघणार आहोत. विदर्भासाठी शेतकरी बांधवांनो, लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज पाच आणि सहा ऑक्टोबर या पर्यंत विदर्भात बदलत्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या भागात एकमध्ये विशेषतः काय आहे म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा आणि शेगाव आणि नंदुरबार या ठिकाणी सर्व दुपारनंतर आणि स संध्याकाळी विजेचा कडकडाट किंवा हलक्या स्वरूपाच्या माध्यमात पाऊस होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना रात्री घरी जाताना आपलं धान्य असेल, कापूस असेल किंवा द्राक्षे झाकून ठेवण्याची गरज आहे. तुम आणि सोयाबीनसारखे पीक असतील तर तुम्हाला झाकून ठेवा. आता आपण वळूयात मराठवाड्याचा जो हवामान अंदाज आहे. आता मराठवाड्यात देखील परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली आणि जालना आणि संभाजीनगर या जिल्ह्यात सायंकाळी सुमारे बदलत्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण काळजी करू नका, हा पाऊस दिवसभर टिकणार नाही किंवा सात ऑक्टोबर नंतर हवामान आता स्थिर होण्याची शक्यता आहे. आता बघूयात आठ तारीख ते तेरा ऑक्टोबरपर्यंत पावसाचा अंदाज कसा राहणार आहे. तर बघितलं गेलं तर आठ आणि नऊ आणि दहा ऑक्टोबरपासून राज्यात आता धुळे धुराळी कमी होईल. आता प्रकाशामध्ये स्वच्छता तुम्हाला दिसून येईल. आता हळूहळू पावसाचा जोर कमी होत जाईल. म्हणजे आता तेरा ते पंधरा ऑक्टोबर प दरम्यान तुम्हाला महाराष्ट्रात बहुतांश शिवाय भागात आता तुम्हाला पाऊस पूर्णपणे थांबण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक खास म्हणजे जे द्राक्षाची बाग आहेत त्यांच्यासाठी खास आहे. आणि आता द्राक्षाचे उत्पादन शेतकरी बांधवांना तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पंधरा ऑक्टोबर नंतर आता हवामान कोरडे राहील, त्यामुळे तुमचे द्राक्षाची वाढ, छाटणी आणि कामाचं नियोजन बंधन करता येईल आहे. आणि शेवटचा सल्ला आपण सांगणार आहोत की पंजाब डख साहेबांचा सांगितल्यानुसार सात ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला फक्त सावध राहावं लागेल, तुमचे पीक झाकून ठेवावं लागेल आणि यानंतर तुम्हाला हवामानामध्ये सुधारणा होण्याची वाट पाहावं लागेल. त्यानंतर आता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतकरी हप्ता या चॅनल आपल्या सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.